तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं MP creation in Marathi या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो मी दहीहंडी उत्सव निमित्त एकदम कडक डिझाईनवरती व्हिडिओ घेऊन आलेलो. तुम्हाला व्हिडिओचं टायटल आणि थंबनेल बघून समजलं असेल आज आपण किती कडक डिझाईन बनवलेली. तर मित्रांनो तुमच्या गावात किंवा शहरामध्ये दहीहंडी उत्सव निमित्त कार्यक्रम आयोजित केला असेल आणि मित्रांनो तुम्हाला पण असं जर बॅनर बनवायचं असेल तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. आणि मित्रांनो तुम्हाला जर गोकुळाष्टमी निमित्त जर बॅनर बनवायचं असेल तर मला या व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा, मी नक्कीच त्या टॉपिकवरती व्हिडिओ घेऊन येईन. तर मित्रांनो आपण आता जरा ही वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
व्हिडिओ बघायच्या आधी मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून जा
आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करून टाका. मित्रांनो तुम्हाला पण माझ्यासारखं एकदम कडक दहीहंडी उत्सव निमित्त जर बॅनर बनवायचं असेल तर मित्रांनो आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये PLP फाईलची लिंक दिलेली आणि मित्रांनो मी PLP फाईलला 3 स्टेपमध्ये पासवर्ड बोलून सांगितलेला आहे.
पासवर्ड मी मित्रांनो बोलून सांगितलेला आहे तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका, तुम्हाला पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठेही भेटू शकतो.
3 स्टेपमध्ये, मी तुम्हाला सांगतो मित्रांनो असा बॅनर तुम्हाला कोणत्या यूट्यूबरने दिला नसेल, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो तुम्ही यूट्यूबवरती सर्च करून बघू शकता, अशी PLP file तुम्हाला अजूनपर्यंत कोणी दिली नसेल, ती आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे मित्रांनो. आणि मी या बॅनरमध्ये मित्रांनो एकदम कडक PNG वगैरे मटेरियल सगळे यूज केलेले आहे. आणि तुम्हाला पण माझ्यासारखं जर एकदम HD क्वालिटीचे जर मटेरियल जर पाहिजे असेल तर मित्रांनो मला या व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा, मी नक्कीच त्या टॉपिकवरती व्हिडिओ घेऊन येईन. आणि मित्रांनो हे बघू शकता तुम्ही आपण श्रीकृष्णांचा एकदम HDमध्ये PNG download केलेला आहे आणि फोटो एकदम कडकमध्ये आपण सगळे PNG तयार केलेली आहे. तुम्ही बघू शकता, तुम्हाला इथं दिसत असेल स्क्रीनवरती. आणि तर आता आपण तुम्हाला मी सांगतो सगळ्यात पहिलं काय करायचं आहे बॅनर बनवायचं असेल तर मित्रांनो सगळ्यात पहिलं तुम्हाला इथं पिक्सल ॲप ओपन करून घ्यायची. ॲप ओपन केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला तिथं आपली जी PLP file दिली ती PLP file तुम्हाला इथं ओपन करून घ्यायची, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो एकदम प्रॉपर आपली इथं PLP file इथं आपली ओपन झालेली. आणि मित्रांनो जर कोणाला PLP file open करता येत नसेल आणि जर कोणाला पासवर्ड टाकता येत नसेल आणि एक्स्ट्रॅक्ट करता येत नसेल तर मित्रांनो मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक व्हिडिओची लिंक दिलेली, तुम्ही तो व्हिडिओ बघून असं PLP file वगैरे सगळं ओपन करू शकता, त्या तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. आणि जर काही प्रॉब्लेम आला तर मला तुम्ही इंस्टाग्रामवरती मेसेज करू शकता. तर मित्रांनो मी PNG material hide करतो तोपर्यंत मित्रांनो जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आलं असेल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑल करून टाका, म्हणजे जेणेकरून तुम्हाला आपल्या रोज नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत रोज येत राहील. आणि मित्रांनो आपल्या व्हिडिओला एक लाईक करून टाका आणि एक कमेंट करून टाका. पहिला पासवर्ड 25, परत एकदा इंग्लिशमध्ये सांगतो 25. तर मित्रांनो आपले इथं सगळे मटेरियल हाईड करून झाले. आता मित्रांनो मी एक एक करून तुम्हाला सगळे स्टेप बाय स्टेप सगळी माहिती सांगतो. तर मित्रांनो तुम्हाला सगळ्यात पहिलं काय करायचं, इथं रेड कलरचं आपण इथं तुम्हाला टेक्स्चर दिलेलं आहे आणि त्याखाली मित्रांनो आपण तुम्हाला एक मोरपंखाचा एक PNG दिलेला आहे आणि बघू शकता त्याच्यावरती एक शॅडो पण दिलेला आहे आणि त्यानंतर आपण मोरपंख ॲड केलेला आहे. मित्रांनो बघू शकता मोरपंखच्या आधी आपल्याला एक शॅडो ॲड करून घ्यायचा आहे. शॅडो ॲड केल्याच्यानंतर आपल्याला एक मोरपंख इथं ॲड करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर मित्रांनो मी इथं गर्दीचा जो काही PNG असतो म्हणजे जो काही बॅकग्राऊंडला आपण मॅच होईल असा आपण शॅडो घेतलेला आहे मित्रांनो गर्दीचा. आणि तुम्ही बघू शकता इथं 2 शॅडो दिलेले आहे मित्रांनो मी. तर बघू शकता एक ॲड केल्याच्यानंतर दुसरा एक ॲड करून घ्यायचा डाव्या साईडला, म्हणजे एकदम आपला श्रीकृष्णांचा फोटो ॲड केल्याच्यानंतर त्यांच्या बॅकग्राऊंडला एकदम मॅच होईल असा ॲड करून घ्यायचा. आणि इथं ना एक नंबरला मी इथं मित्रांनो वरती 3 दही हंडी दिलेले आहे, एकदम HD क्वालिटीचे PNG आहे मित्रांनो तो. आणि त्यानंतर मी इथं एक शॅडो दिलेला आहे येलो कलरचा, तो आपल्या श्रीकृष्णांच्या पाठीमागे लावायचा आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्याला श्रीकृष्णांचा यांचा एकदम HD क्वालिटीचा फोटो इथं ॲड करून घ्यायचा आहे PNGमध्ये. बघू शकता किती प्रॉपर HD क्वालिटीचा आपण PNG इथं ॲड केलेला आहे. आणि मित्रांनो मी HD PNG photo material हे कुठून ॲड करतो मला या विषयावरती जर तुम्हाला जर व्हिडिओ पाहिजे असेल तर मित्रांनो मला या व्हिडिओवरती कमेंट करून सांगा, मी नक्कीच त्या टॉपिकवरती व्हिडिओ घेऊन येईन. आणि मित्रांनो श्रीकृष्णांचा फोटो ॲड केल्यानंतर इथं आपल्याला खाली दही हंडीचा फोटो एक ॲड करायचा आहे, बघू शकता आपण ॲड केला आहे. आणि त्यानंतर आपण महाराजांचा आणि छत्रपती संभाजी महाराजांचा दोघांचा फोटो इथं ॲड केलेला आहे वरती. तर तुम्ही यांच्या जागी दुसरा कोणत्या देवाचा फोटो इथं ॲड करू शकता. तर मी इथं महाराजांचा आणि शंभूराजांचा इथं फोटो ॲड केलेला आहे. आणि तर त्यानंतर इथं आपण वरती एक हार लावलेला आहे मित्रांनो, कमानीचा हार. तर एकदम प्रॉपर HD क्वालिटीचा आपण हार लावलेला आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. आणि इथं आपण आता भव्य दहीहंडी सोहळा उत्सव हे नाव इथं ॲड करून घेऊ मित्रांनो. हे बघू शकता भव्य नाव इथं आपण टाईप केलेलं आहे एकदम प्रॉपरली. आणि त्यानंतर आपण दहीहंडी या नावाला इथं आपण ॲड करून घेऊ मित्रांनो. तुम्ही या नावाच्या जागी तुमचा दुसरा म्हणजे हा जो काही फॉन्ट आहे या फॉन्टच्या जागी तुम्ही दुसरा कोणता फॉन्ट इथं चेंज करू शकता मित्रांनो. आणि तुम्हाला म्हणजे तुमच्या डिझाईनला शोभेल असा तुम्ही फॉन्ट घ्या मित्रांनो. आणि मला जसं जो शोभतो आहे डिझाईनला मी तोच घेतलेला आहे. वाटल्यास तर तुम्ही हाच फॉन्ट इथं राहून देऊ शकता. तर त्यानंतर मित्रांनो आपली दादा 2025 हा एक PNG इथं तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. बघू शकता आपण HD क्वालिटीचा आपण 3D PNG घेतलेला आहे 2025चा. आणि बघू शकता तुम्ही इथं त्याला आपण आपल्या साईजनुसार इथं वाढून घ्यायचं आहे. आणि इथं बघू शकता तुम्ही आपण खाली एक टायटल दिलेलं आहे मित्रांनो, येणाऱ्या आपल्या आलेल्या सर्व गोपाल भक्तांचे सहर्ष स्वागत. इथं आपण एक टायटल ॲड केलेलं आहे. नंतर मित्रांनो त्यानंतर आपली इथं एक खाली फुलं टाकायची मित्रांनो, म्हणजे फुलाचं एक PNG इथं ॲड करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता, थांबा तुम्हाला दाखवतो. याच्या आधी आपल्याला वरती डेट टाकायची मित्रांनो. वरती इथं एक सर्कल घ्यायचं आहे मित्रांनो, त्या कलर डार्कच ठेवायचा आहे, बॅकग्राऊंडला मॅच होईल असा. आणि त्यानंतर आपल्याला इथं 16 तारीख टाकायची, म्हणजे 16 तारखेला आपला दहीहंडीचा उत्सव ठेवलेला आहे मित्रांनो. जर तुमचा दुसऱ्या कोणत्या तारखेला ठेवला असेल तर मित्रांनो त्या तारखेचं तुम्ही इथं तारीख चेंज करू शकता. आणि ऑगस्ट जो काही महिना आहे आपला तो ऑगस्ट इथं आपल्याला इथं ऑगस्टच ठेवायचा आहे. आणि त्यानंतर बघू शकता आपण आता इथं खाली एक फुलांचं PNG दिलेलं आहे, मी तुम्हाला आता सांगितलं होतं 2025च्या खाली इथं फुलांचा गुच्छांचा इथं PNG add करून घ्यायचा आहे. हे बघू शकता एकदम प्रॉपरली एकदम HD क्वालिटीचा आपण PNG इथं ॲड केलेला आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला इथं खाली एक बॉक्स आखून केला आहे, म्हणजे बॉक्स तयार करायचा आहे, म्हणजे जेणेकरून आपल्या याच्यावरती प्रमुख आकर्षणमध्ये जे काही आपण DJ वगैरे ते लावलेले आहे ते इथं आपल्याला ॲड करून घ्यायचे आहे.
शक्यतो मित्रांनो तुम्हाला सगळे पासवर्ड तर सापडलेच असेल आणि जर सापडला नसेल मित्रांनो पासवर्ड, अजून जर कोणताही पासवर्ड राहिला असेल तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, शेवटपर्यंत तुम्हाला पासवर्ड भेटून जाईल.
त्यानंतर बघू शकता इथं आपण एक डार्क कलरचा इथं बॉक्स इथं ॲड केलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथं प्रमुख आकर्षण हे नाव टाकायचं आहे. तर आता बघू शकता त्याचा पण PNG एकदम कडक घेतलेला आहे आपण. आता याच्यावरती आपल्याला प्रमुख आकर्षण हे नाव इथं टाईप करून घ्यायचं आहे. बघू शकता एकदम बोल्ड फॉन्टमध्ये आपण इथं प्रमुख आकर्षण नाव लिहिलेलं आहे आणि त्याला बोल्ड फॉन्ट दिलेला आहे आपण. त्यानंतर आपण प्रमुख आकर्षणमध्ये जे काही ठेवलेलं आहे म्हणजे DJ वगैरे काही ठेवलेलं आहे त्यासाठी एक मागं बॅक साईडला एक व्हाईट कलरचा एक बॉक्स ॲड करून घ्यायचा. आणि मित्रांनो सबस्क्राईब करायला तुम्हाला काही पैसे नाही लागत, पण मला व्हिडिओ बनायला आणि एडिटिंग करून अपलोड करायला खूप मेहनत आणि खूप टाईम लागतो, त्यामुळं आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका. दुसरा पासवर्ड 32, परत एकदा इंग्लिशमध्ये सांगतो 32. तर मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता आपण एक DJ आणि एक लाईटचा शो आणि एक पेपर ब्लास्टचा जो काही PNG आहे बघू शकता. पेपर ब्लास्ट एकदम HD क्वालिटीचा आपण फोटो इथं ॲड केलेला आहे आणि एक DJचा फोटो ॲड केलेला आहे. आणि त्यानंतर आपल्या मित्रांनो याचं जे काही नाव आहे म्हणजे समजा आता एक DJ, ते DJचं नाव आपल्याला इथं ॲड करायचं आहे. आता या DJचं नाव राजश्री DJ, तर आपण पहिले DJ घेतलं मग नंतर DJचं नाव टाकलेलं आहे. तुम्ही बघू शकता या जागी तुमचा DJ का असेल त्या DJचं तुम्हाला इथं नाव टाकायचं आहे. आणि इथं जे काय आपण 2 नंबरला लाईट शो ते नाव दिलेलं आहे ते लाईट शो तुम्ही असं ठेवायचं आहे, कारण लाईट शोला दुसरं काय नाव नसतं ना, मग लाईट शो ठेवायचा आहे. आणि त्यानंतर आपण पेपर ब्लास्ट हा एक फोटो ॲड केलेला आहे. जर पेपर ब्लास्टच्या ऐवजी जर तुम्ही दुसरं काही ठेवला असेल तर तुम्ही त्याचा फोटो चेंज करू शकता आणि नाव पण चेंज करू शकता. तर त्यानंतर मित्रांनो आपण एक श्रीकृष्णाचं म्हणजे असं डिझाईनला शोभेल असं आपण श्रीकृष्णांचा मोरपंख इथं आपण ॲड केलेला आहे. दोन साईडला ठेवायचा मित्रांनो. तर मी इथं 2 मोरपंख इथे ॲड केलेले आहे, बघू शकता एकदम प्रॉपर एकदम HD क्वालिटीचे आपण इथं पंख ॲड केलेले मित्रांनो, मोरपंख. आणि मित्रांनो जर कोणी यूट्यूबर असाल आणि त्याचं जर यूट्यूबला चॅनल असेल आणि जर मित्रांनो कोणी जर माझी PLP use करून यूट्यूबला अपलोड करीत असेल तर असं काही करू नका. आणि ज्याने कोणी असं काही केलं, व्हिडिओ जर अपलोड केला यूट्यूबवरती आणि मला या डिझाईनवरती नाहीतर दुसरे कोणते पण डिझाईन असून द्या आणि माझी जर डिझाईन कॉपी करून जर तुम्ही व्हिडिओ अपलोड केला तर मी त्याच्या चॅनलला डायरेक्ट कॉपीराईट स्ट्राईक देऊ शकतो मित्रांनो, त्यासाठी असं काही करू नका. ओके, तर आता त्यानंतर मित्रांनो इथे एक आपल्याला खाली पट्टी ॲड करून घ्यायची आणि पट्टी ॲड केल्यानंतर इथं आपल्याला स्थळ टाकायचं आहे, म्हणजे ज्या जागेवर आपला कार्यक्रम आयोजित केलेला आहे तर इथं आपण स्थळ टाकायचं आहे. त्याच्या बॅकग्राऊंडला मी एक येलो कलरचा बॉक्स ॲड केलेला आहे. त्यानंतर आपलं जे काही स्थळ आहे ते स्थळाचं मी इथं आपल्याला नाव ॲड केलेलं आहे. तर मी इथं आमचं छत्रपती शिवाजी महाराज चौक पैठण हे इथं नाव ॲड केलेलं आहे. आणि मित्रांनो अजून कोणता पासवर्ड राहिला असेल तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका, कारण मी व्हिडिओमध्ये पासवर्ड कुठे पण दिलेला असतो आणि तुम्ही मला कमेंट करता पासवर्ड भेटला नाही, तुम्ही व्हिडिओ स्किप केल्यावर तुम्हाला पासवर्ड सापडत नाही मित्रांनो, पासवर्ड तुम्हाला मिस होऊन जातो. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा मित्रांनो.
आणि पासवर्ड सापडला नाही म्हणून कमेंट करत जाऊ नका, कारण मी सगळे व्हिडिओ चेक करून टाकत असतो मित्रांनो. पूर्ण डिझाईन आता आपली मित्रांनो कंप्लीट झाली आणि आपली डिझाईन कशी झाली ते मला कमेंट करून सांगा मित्रांनो. जाता जाता एक व्हिडिओ लाईक करून टाका. आणि मित्रांनो पुढचा नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती घेऊन यायचा आहे ते मला एकदा कमेंट करून नक्की सांगा, मी नक्कीच त्या टॉपिकवरती व्हिडिओ घेऊन येईल मित्रांनो.
आणि भावांनो तुम्हाला हे सगळे पासवर्ड कॅपिटल वर्ड्समध्ये टाकायचे आहे.
तिसरा पासवर्ड 36, परत एकदा इंग्लिशमध्ये सांगतो 36.
तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आपण भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने मराठी भाषेमध्ये बॅनर एडिटिंग शिकत राहा.